नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिन मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या नवीन मुख्यालयाचं आज नवी दिल्लीत झालंय उद्घाटन. झुकेरबर्गच्या वक्तव्यावर मेटा इंडियाने मागितली माफी. मनोज जरांगे, आमदार संदीप क्षीरसागर आणि आमदार धस यांच्या प्रतिमांना दुग्धाभिषेक. आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडला 7 दिवसाची पोलीस कोठडी. आता पाहूयात सविस्तर वृत्त. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या नवीन मुख्यालयाचं उद्घाटन आज नवी दिल्लीत झालं. पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि काँग्रेस संसदीय पक्षाच्या नेत्या सोनिया गांधी यांनी या इंदिरा भवनचं उद्घाटन केलं. लोकसभेतले विरोधी पक्षनेता राहुल गांधी आणि इतर ज्येष्ठ नेते यावेळी उपस्थित होते. सोशल मीडिया कंपनी मेटाने आपली CEO mark Zuckerberg यांच्या वक्तव्यावर माफी मागितली आहे. झुकेरबर्ग यांनी एका पॉडकास्टमध्ये म्हटलं होतं की कोरोनानंतर जगातील अनेक देशांमध्ये विद्यमान सरकारे पडली. भारताच्या लोकसभा निवडणुकीतही मोदी सरकारचा पराभव झाला. यावरून जनतेचा सरकारवरील कमी होत चाललेला विश्वास दिसून येतो. या विधानानंतर संसदेच्या IT समितीने झुकेरबर्ग यांना मानहानीची नोटीस पाठवण्याची तयारी केली होती. त्यानंतर मेटा इंडियाने माफी मागितली आहे. भारतीय नौदलाच्या मुंबईतील गोदीत INS Surat, INS Nilgiri या युद्धनौका आणि INS Vagsheer या पाणबुडीचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशाला लोकार्पण करण्यात आलं. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, Maharashtra चे राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह नौदलाचे अधिकारी देखील उपस्थित होते. आमदार संदीप क्षीरसागर, मनोज जरांगे पाटील आणि आमदार सुरेश धस यांच्या प्रतिमांना बीडच्या शिवसृष्टी येथे दुग्धाभिषेक करण्यात आला. वाल्मिक कराडच्या समर्थकांनी काल परळीत या तिघांच्या छायाचित्रांची विटंबना केली होती. त्यामुळे त्यांच्या समर्थकांनी शिवसृष्टी बीड या ठिकाणी तिघांची प्रतिमा ठेवून त्या प्रतिमांना दुग्धाभिषेक घातला. यावेळी अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यांची उपस्थिती होती. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा मुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात काही उर्वरित महत्त्वाच्या घडामोडी. ओबीसी समाजाला टार्गेट करून परळीला बदनाम करू नका अशी मागणी हमाल मापाडी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. परळीत कोणतीही गुंडशाही नाही, वाल्मिक कराडचा कोणालाही त्रास नव्हता, त्यामुळे परळीला बदनाम करू नका असा इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आलाय.
काल जो प्रकार झाला, हे मसाजोगेली ते सरपंच खून प्रकरणातील आरोपी अटकेत आहे. सरकार योग्य रीतीने काम करत आहे आणि जे नवीन नवीन ह्यांनी जे प्रकार चालू केला आहे की एखाद्या समाजाला टार्गेट ओबीसी समाजाला टार्गेट करणं, परळी बदनाम करणं, परळी गुंडगिरी आहे. पंडगिरी इथल्या लोकांना कुणाला विचारा, हमालाला विचारा, मापाड्याला विचारा, व्यापाऱ्याला विचारा, इथं कुठंच गुंडगिरी नाही. आणि विशेष म्हणजे वाल्मिक अण्णाचा सुद्धा इतर कुणा लोकांना त्रास नव्हता. आता ते तपासात जे निष्पन्न होईन ते होईन, पण हे उठसूट जरांगे पाटील आणि सुरेश धस काय म्हणते ह्यांनाच कळत नाही. डायरेक्ट जातीवर बोलणं, हे ते भाषा वापरणं असं तसं सोबत नाही. आणि हे जे बोलतेत तर कायदा ह्या सगळ्यालीच आहे. कायद्याचा त्यांनी बी विचार करायला पाहिजेत, पण त्यांना असं वाटतं की त्यांच्याकरता कायदाच नाही काय की, असं जमायचं नाही. प्रत्येकाने कायद्याचा भान ठेवून बोललं पाहिजेत. आणि आज जे व्यापाऱ्यांनी बंद ठेवला त्याच्यामुळे आज हमाला जे काम बंद आहे, ते या मापाड्याचे कामं बंद आहेत, ते इथल्या सगळ्या लोकांचे काम बंद आहेत. ह्याला जबाबदार कोण आहे? झाडूवांचे काम बंद आहेत, ह्याला जबाबदार कोण? ह्यांनी हे सगळे बंद करायला पाहिजेत. नाही सरकारवर ह्यांच्यावर वाच ठेवला पाहिजे, कुठंतरी त्यांना ब्रेक लावला पाहिजेत, एवढं आम्ही सांगतो आहोत. आता व्यापारी सगळे मिळून जे दिशा ठरवतील त्याच्यात आम्ही सामील आहेत.
संतोष देशमुख हत्या प्रकरणी आरोपी वाल्मिक कराडला मोका कोर्टाच्या विशेष न्यायाधीश सुनीता देशमुख यांनी 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. वाल्मिकला खुनाच्या गुन्ह्यात आरोपी बनवून त्याच्यावर मकोका लावला, त्यामुळे आज कोठडी मिळवण्यासाठी SITने त्याला कोर्टात हजर केलं होतं. पोलिसांनी 10 दिवसाची पोलीस कोठडी मागितली होती, मात्र त्याला 7 दिवसांची रिमांड मिळाली आहे. जालन्यात रस्त्याच्या मधोमध येणारे विद्युत पोल हटवण्याची मागणी जालन्यातील सामाजिक कार्यकर्त्यांनी महापालिका प्रशासनाकडे केली आहे. जालना शहरातील अनेक भागात रस्त्याच्या मधोमध विद्युत पोल येत असल्याने वाहन चालवताना कसरत करावी लागते. पुढील 3 दिवसात रस्त्याच्या मध्ये येणारे विद्युत पोल न हटवल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आलाय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात काही उर्वरित महत्त्वाच्या घडामोडी. 3.5 शक्तिपीठांपैकी एक माहूरच्या रेणुका देवीचे जागृत स्थान असणाऱ्या शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथे श्री बालंबिका देवीची यात्रा सुरू आहे. यात्रेच्या निमित्ताने बालमटाकळी येथील व्यंकटेश मल्टीस्टेटचे संस्थापक अभिनाथ शिंदे आणि संचालक मंडळाच्या संकल्पनेतून ग्रामीण भागातील गोरगरीब रुग्णांसाठी आरोग्य शिबिर राबवण्यात आलंय. या शिबिराचे उद्घाटन जोग महाराज संस्थानाचे महंत श्रीराम महाराज झिंजुरके यांनी केलं. आरोग्य शिबिर हे उत्तम धर्मकार्य असल्याचं मत यावेळी महाराजांनी व्यक्त केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतील 100 दिवसांचा कृती आराखडा घोषित केल्याच्या अनुषंगाने अन्न सुरक्षा आयुक्त, अन्न व औषध प्रशासनाने दूध आणि दुग्धजन्य पदार्थांबाबत प्रभावीपणे काम करण्याचे निर्देश दिलेत. भेसळ रोखण्याकरिता अन्न पदार्थांची गुणवत्ता तपासण्याच्या अनुषंगाने संपूर्ण राज्यात सर्वेक्षण मोहीम राबवण्यात येत असून जळगावात अन्न आस्थापनांच्या तपासण्या देखील करण्यात आल्या. पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील माळवाडी नंबर 2 गावात उसाला आग लागून 7 ते 8 एकर क्षेत्र जळून खाक झालं. आज दुपारी 2च्या सुमारास ही आग लागली असून यात मदन शिंगाडे, अशोक शिंगाडे आणि अण्णा गारडे या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. नेमकी ही आग लागली कशामुळे याचं कारण अद्याप समजू शकलेलं नाहीये. या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.